करांसाठी अतिशय गोड बातमी म्हणजे जेटी ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे त्यासंबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक दिलेले आहे निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगित दिलेले आहेत त्या आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू मुंबईकरांसाठी निंबवना त्या एकंदरीत गेट ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणार ट्राफिक होणारे गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जेटी अतिशय महत्वाची होती आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट मुंबई महापालिकेच्या काही परवा सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळवल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आता या रेडिव्ह जेटीचं काम कोर्टा मा माननीय को उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जेटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल त्यांचं आयुष्य सुखर होईल आता जो नवीन नवी, नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त चाळीस मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकतो अशा पद्धतीचा आमचा तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे म्हणून या रेडिओ जेटीच्या निमित्ताने नि, मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल म्हणून या निमित्ताने नि, मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो स्थानिक नागरिकांनी वेगवेगळ्या राजकारण्याची विरोध करण्याचा प्रयत्न केलेला होता आंदोलनाची भाषा सुद्धा त्यांच्या वतीने करण्यात आलेली होती तर आता पुढे त्यांचा स्टँड काय असेल त्यांच्याशी तुम्ही पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहात बघा शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे प्रत्येकाला आपल्या मनातले प्रश्न उचलण्याचे अधिकार आहेत मी गेल्या आठवड्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते नागरिक माझ्याकडे यायचे मला प्रश्न विचारायचे मी सगळे ते सगळे त्यांना वेळ द्यायचो त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायचो सगळ्या पद्धतीने मदत म्हणजे ते सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला हा विषय माननीय हायकोर्टाने पण तो विषय एक, समय, समय, एक विषय कळला तर हा मुंबईकरांच्या हिताचा प्रकल्प आहे कोण वैयक्तिक तिथे जेटी बांधत नव्हतं पण आज ज्या पद्धतीने गेटी ऑफ इंडियाकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते लोकांना त्रास होतो आता त्या ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये काही अपघात पण झालेले लोकांना बोटीतून उतरताना मला असं आठवतं त्या कधी वाटलं होतं की माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाणजींच्या पत्नीचा पण एक अपघात तिथे बोटीतून उतरताना झालेला अशा असंख्य घटना ज्या तिथे घडायच्या त्याच्या सगळ्याचा आम्ही अभ्यास केला म्हणून त्या पूर्ण ट्राफिक आणि गर्दीला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेटी प्रस्तावित केलेली कोणालाही जोर जबरदस्ती न करता कोणाच्या इच्छेच्या विरोधात न जाता आम्ही हा विषय केलेला होता आणि मला आज समाधान आहे की माननीय उच्च न्यायालयाला आमची भूमिका कळली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगली जजमेंट दिलेली आहे केला ना होता कारण गेटवे मर्यादित स्लॉट मिळत होते आता या नवीन जेट्टीमुळे एकंदरीत किती स्लॉट उपलब्ध होऊ शकतात किती बोटी पार्किंग बघा जवळपास वीस बोटीची तरतूद इथे आहे वीस यॉट ज्याला आपण म्हणतो वीस बोटीची तरतूद आपला पार्किंगचे स्लॉट इथे आहेत जवळपास दीडशे गाड्या आपण इथे उभं करू शकतो जे आज तुम्हाला कुठे रस्त्यावर उभे राहताना दिसतात कुठेही पार्किंग होत असताना दिसतात ते सगळ्या गाड्या आता तुम्ही ह्या जटीच्या इथे येऊन पार्क करू शकता जेणेकरून तुम्हाला ट्रॅफिक पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कमी भेटेल म्हणून ह्या जटीचा फायदा लोकांनाच मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे हे आता कोर्टाने पण मान्य केलेलं आहे वेळख्यात अडकलं नाही बाबा त्याला परवानग्या लागतात आपल्या देशामध्ये हा वेळख्यात वेळख्यात हे असे शब्द करून तुम्ही तुमचं चॅनल माझ्या चालू नका चांगल्याला चांगलं म्हणा गणेश चतुर्थीच्या टायमाला विघ्न तुम्हीच शब्द टाकून असे आणू नका आमची जी प्रक्रिया सुरू आहे प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे पहिल्या बोटीमध्ये तुला पहिलं बसून आणि घेऊन जाईन गावी आणि परत सोडायचं का नाही परत मी ठरवेल कुठलं गाव तुझं हा मग बेलका बेलका बोलतो पहला दानार बोटी। बेलका बोलतो पहिला जाणार गपचूप लपून बोटीत हे आहे कोकण म्हणता त्याला म्हणून आम्हाला खेकडे मोजले जातात ना म्हणून असं होतं ते एक दुसऱ्याचे टांग खेचायची आपण हे ठेव रे बाबा तुझं हे आपलं केंद्र सरकारने अतिशय चांगले प्रकल्प आमचे सोनवालजींनी याबद्दल आम्हाला प्रेझेंटेशनही दिलेलं बघा सागरा सागरी म्हणजे जे काय वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण मांडतात समुद्राच्या मार्गाने आपण जे काय आपण जो प्रवास सुरू करतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना ह्याचा फायदाच होणार आहे केंद्र सरकार पण मोठ्या प्रमाणामध्ये ते असे रूट तयार करतायत आम्ही राज्य सरकार म्हणून पण एम एम आर रिजनमध्ये आणि आता एम टू एमबद्दल जे तुम्ही उल्लेख केला चारही बाजूने जसं बाहेरच्या देशामध्ये आपण बाहेरगावी गेल्यानंतर एक जागी ते दुसरी जागी आपण पाण्याने जसं प्रवास करू शकतो समुद्राच्या मार्गाने तसंच मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रोत्साहन देतो है। सर आपने पहले वक्तव्य दिया था कि मोहम्मद अली रोड और बैरामपाड़ा में मराठी बुलवा के दिखाओ वहाँ नहीं लेकिन उड़न में एक मुस्लिम टैक्सी ड्राइवर से कल मराठी बुलवाई गई है और जबरदस्ती जोर से धमकाया गया उन्हें और आज दूसरी तरफ मेरा रोड में कांग्रेस मराठी पाठशाला चला रही है जहाँ पर मुस्लिमों को मराठी सिखाने की उनकी ये पहल शुरू की गई है देखिए ऐसा है कि ये सारी चीजें हम लोग बोलने के बाद करने की क्या जरूरत है पहले से कोरोना मैंने जैसे बोला आजान को मराठी में नहीं निकाल बोलने को बोलो उनको पांच वक्त का आजान ये एक दो जनों को बोलने का वो नौटंकी करने का ये तो हम लोग अभी हमारे त्रंबकेश्वर मंदिर के पास जय श्री राम नाम के दुकान होते है, फूल वालों के अंदर अब्दुल बैठा रहता है तो कुछ नया चीज नहीं है ये हम लोग को हम सब ये सब ये जो कि नौटंकी है ना हम अच्छी तरह से पहचानते हैं आज राज में कांग्रेस मुस्लिमों को मराठी सिखा रही है पाठशाला शुरू किया उन्होंने पाठशाला काय को जरूरत है मदरसा में मराठी चालू करो ना सबसे आसान है अलग पाठशाला करने की जरूरत ही नहीं है महाराष्ट्र में बहुत मदरसा है वहाँ उर्दू के बजाय आप मराठी शुरू करो ना उधर आपका मेहनत कम हो जाएगा काय को है आपके आपके से मीडिया में आने के लिए नौटंकी करने की जरूरत है आपके मुल्ले मौलवी को बोलो अच्छी तरह से मदरसा में सिखाओ उधर हम लोग को भी समझ जाएगा ना कि मदरसा सच्ची में पढ़ाई के लिए वरना पुकड़ में गन बिन तो मिलते हैं उधर सब सर महाराष्ट्र सरकार लोक राज्य नाम का एक मैगजीन चलाती है लेकिन वो मैगजीन उर्दू में आ जाता था तो ठाकरे जब मुख्यमंत्री थे कोविड काल में वो बंद हो गया था मांग कर रहे हैं कि फिर से तो उर्दू भी शुरू किया जाए अभी वो मैगजीन के बारे में मेरे को मालूम नहीं और उर्दू पढ़ने वाले लोग बहुत हमारे पास बहुत कम है बहुत गिनो चुनाई है उद्धव ठाकरे के अढ़ाई साल के वो मुख्यमंत्री के काल में उर्दू भवन भी बांधने की कोशिश हुई थी हमारे भाईकाला में तो इस तरीके के जिसको ज्यादा उर्दू उधर पढ़ने वाले ही कम है तो ऐसा मैगजीन इस तरीके से निकाल के सरकार ने अपना पैसा खराब नहीं करना चाहिए चला थैंक यू ताजा बार कोक्रेस चैनल शेयर करा, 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 करा महत्व